या मित्रांनो, आपण पुस्तकाच्या गावात आलेलो आहोत आणि या स्ट्रॉबेरी सोबत पुस्तकाचाही आनंद घ्या. मित्रांनो, भारतातील एकमेव पुस्तकाचं गाव अशी ज्याची ख्याती आहे त्या गावात आपण आलेलो आहे आणि या गावाला आपण भेट देणार आहोत. त्याचबरोबर पुस्तकांची सुद्धा आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने या एक एक रत्नांना आपण इथे भेटणार आहोत. चला तर या सफरला सुरुवात करूया. मातेपासून करूया. आणि आपण पाहतोय की या मंदिरात आपण आलेलो आहे आणि या मंदिरात सुद्धा लायब्ररी असल्याचं आपण पाहू शकता. झाडं सुद्धा बोलकी झालेली आहेत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्न शब्दांचीच शास्त्र रत्न करी. प्रत्येक झाड बोलकं आहे हे आपण पाहतोय. माझी आम्हीपणा पडो पाषाण जवळे भूषण ज्ञान माझे. प्रत्येक झाड तुम्हाला इथं बोलताना दिसेल. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागृती. एक झाला रंगी रंगला श्री रामकृष्ण. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे विठू माऊली माऊली जगाची माऊली समूर्ती विठ्ठलाची लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी झालो खरेच धन्य ऐकतो मराठी आमच्या मनास मराठी.
राज्य मराठी विकास संस्था मराठी भाषा विभागाचं कृषी कांचन पहिलामध्ये ते प्रकल्प कार्यालय आहे, त्यांचं मोठं ऑफिस आहे. एकूण ही दालनं आहेत, 35 दालनं आहेत. 35,000 पुस्तकाचा साठा आमच्या गावामध्ये आहे. प्रकल्प असा उभारण्याची ठळक वैशिष्ट्ये आहे. या दालनामध्ये त्यांनी मंदिरं आणि शाळा निवडलेल्या आहेत आणि प्रत्येक घरातल्या व्यक्तींची नावं आहेत आणि फोन नंबर आहे. तिथे हिरवी घरं दिसत आहेत, हिरव्या घरांचं हिरव्या अक्षरामध्ये नावं आहेत. तिथे राहण्याची पण सोय आहे, म्हणजे लेखक, साहित्यिक, कलाकार इथे येतात आणि पुस्तकांचा आनंद घेतात. कृषी कांचन शशिकांत भिलारे यांच्याकडे प्रकल्प कार्यालय आणि दालन पण आहे त्यांच्याकडे.
हा ऑफिसचा नंबर आहे, मुंबई आणि हे bhilar गावचा नंबर आहे. 8 वर्षामध्ये आता 4 मे 2017ला 8 वर्ष सुरू झाले, 9व्या वर्षाकडे वाटचाल चालू आहे. त्यांनी कादंबरी तुम्हाला लागलं आणि कथा लागलं असेल, या दोन घरामध्ये त्यांनी एक कबड इंग्लिशचा ॲड केलेला आहे. त्याच्यामध्ये इंग्लिश बुक्स, मुलं आता इंग्लिश मिडियमचे असल्याने अभिप्रायामध्ये मुलांनी दिलं की आमची बुक्स ठेवा, पण ते एक कबड ॲड केले. त्यांनी 3 शाळा निवडल्या, एकूण 5 हे इंग्लिश बुक्ससाठी त्यांनी निवडलेले आहे पुस्तकाची दालनं. इथे नाही, कथा आणि कादंबरीला आहे. पुढे या साईडला गेला तर 15 हा ते खाली एक आहे मंदिराकडे जाताना, वरती मंदिर आहे आणि तिथे संत साहित्याची 2 कपाटं आहेत आणि खालती कथा आहे. जेव्हा तुम्ही एंट्री करता गावामध्ये यायला तेव्हा कादंबरी तुम्हाला लागेल, त्या कादंबरीमध्ये एक इंग्लिशचा ॲड आहे कपाट. असं त्यांनी नियोजन केलेलं आहे शासनाने. शासनाने ही पुस्तकं रॅक आम्हाला दिलेलं आहे. दुबईचा, अमेरिकाचा, हॉलंडचा, कतारचा आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगला आलेला आहे. येतात लोक, दुबईला तर खूप आला बघा. आपण काही शंका असेल तर ऑफिसमध्ये, नीरजचं ऑफिस 2 मिनिटं अंतरावर आहे. त्यांनी मध्ये रोड आणि सलगची अशी आज पहिली 25 होती, 30 झाली, 35 झाली, अशी निवडत निवडत ही घरं दालनं निवडलेली आहे त्यांनी. आणि आता जर ज्या मुलांसाठी डॉक्युमेंटरी आणि सगळं डिटेल माहिती तुम्हाला ऑफिसमध्ये अजून हवं तर मिळेल. ही माझ्याकडे मी सांगण्याचा प्रयत्न करते, आपल्या मराठीचं जेवढं जतन व्हावं, लोकांपर्यंत पोहोचावं आणि आपल्या समाजाला काहीतरी देणं आहे म्हणून.
खूप खूप छान, चांगला उपक्रम मॅडम, चांगलं वाटलं आम्हाला पण.
नाही, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी इथे उभी आहे. आणि काय होतं, विनोदी हा प्रत्येकाचा आवडता विषय असल्यामुळे गाडी थांबते तर आपल्याला वाटतं आपण 2 मिनिटं द्यावी आपल्या मराठी भाषेसाठी, असं मला वाटतं.
एक घराचं मंदिर विचार करता करता आपण सरस्वतीसाठी सुद्धा मंदिर देतो, ही खूप चांगली संकल्पना आहे.
हो, सरस्वती माझे, मीही शेणामातीच्या घरात मी जेव्हा लग्न होऊन आली 150 उंबरठे गावामध्ये होते. त्याच्यानंतर शेणामातीचं मला घर होतं. 13ला माझं घर छोटं छोटं असे टप्प्याटप्प्यावर घर बनत गेलं. त्याच्यानंतर मग हे घर 13ला माझं पूर्ण झालं. त्याच्यानंतर 4 वर्षांनी ही योजना आली 17ला. तर माझे मिस्टर बोलले, आपणही गरिबीतून आलो आहोत, तर सरस्वती माझ्या दारात उभी आहे, तर आपण एक सरस्वतीला घर देऊन टाकू.
खूप मस्त.
आणि आज 35,000 गावामध्ये साठा असल्यामुळे सरस्वतीची गंगा तर खूप वाहते आहे.
ही पुस्तकं इकडे आहेत ना, ही आहेत जास्त काहीच जवळजवळ नाही म्हणलं तरी.
मग अशाच एका पुस्तकाच्या घरात आपण जात आहोत. बघा, हे सरस्वतीसाठी मंदिर असं यांनी वेगळं ठेवलेलं आहे आणि हे सगळं पुस्तकांचं भंडार, त्याचबरोबर वाचक मंडळी सुद्धा आपल्याला दिसत आहे. अभिप्राय द्यायचा आहे वाचकांनी नंतर इथं महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम.
लहान मुलं सुद्धा पुस्तकं वाचण्यात मग्न असताना आपल्याला दिसतं आणि अतिशय व्यवस्था. नंतर मला असं वाटतं की त्यांचं घर आहे, बेडरूम, किचन, परंतु ही जी पूर्ण खोली आहे ती फक्त पुस्तकांसाठी आणि वाचकांसाठी ठेवलेली आहे. बाहेरच्या आपण थोडं लॉबीमध्ये त्याच्यावर थोडासा कंठावरती विरंगुळा आपल्याला हे सुद्धा इंडोर गेमसुद्धा अनुभव आस्वाद घेऊ शकतो आपण त्याचा. आणि हे अशा प्रकारे पुस्तकांचं भांडार. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथं इंग्लिश पुस्तकंसुद्धा आहेत, कारण आता मुलांचं जे ॲडमिशन आहे इंग्लिश माध्यमातून जास्त होत आहे आणि त्याच्यामुळे आपण पाहतोय की याच्यामध्ये इंग्लिश मिडियमचं सुद्धा सेक्शन सुरू केलेलं आहे.
छोटे छोटे.
बँगलोर मला खूप आवडलं.
बोलायचं.